बातमी आपल्या हक्काची भारत देशाच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासात महापराक्रमी योद्ध्यांच्या नामावलीमध्ये आद्य क्रांतीवीर पहिले बलिपुत्र नरवीर राजे उजी नाईक यांचा पराक्रम लक्ष वेधून घेतो लढवय्या क्रांतीवीर आणि प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा पराक्रम प्रेरणा देत राहत आहे इंग्रजांच्या सत्तेचा सूर्य क्षितिजावर उगत असताना त्याला पायबंद घालण्याचा त्यांनी क्रांतीचा लढा उभारला कुशल शिस्तप्रिय संघटक आणि धाडसी बाणा यामुळे सुरुवातीला तीनशे चौर सेन्याची त्यांनी जमवाजम केली इंग्रजांना हकलून लावण्यासाठी त्यांच्यावर तुटून पडणारा पहिला स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्यांचे कार्य क्रांतीवीरांना बळ देणारे ठरले याच शूरवीर राजीव माजी नाईक यांची दोनशे तेतीसावी जयंती सोळा देशभर साजरा होतोय याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील जवळे या पुण्यनगरीमध्ये रामोशी बेरड आणि बहुजन समाजाचे समाजसेवक राजाभाऊ गुजले यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार दीपकाबा साळंखे पाटील संचलित शिवनेत्र बहिर्जी नाईक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आद्यक्रांतीवीर महापुरुष राजीव माजी नाईक यांचा जन्मोत्सव सोहळा शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक नेते आणि सोहळ्याचे संयोजक राजाभाऊ गुजले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे पुढे बोलताना राजूभाऊ गुजले म्हणाले की आद्य क्रांतीवीर राजू माझी नाही जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सांगोला तालुक्यातील जवळे गावामध्ये सकाळी नऊ वाजता आद्यक्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन केले जाईल त्यानंतर सायंकाळी चार वाजता माजी आमदार दीपकाबा साळुंके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय प्रमुख उपस्थितीमध्ये युवा नेते यशराजे साळुंके पाटील आणि डॉक्टर पियुषदा साळुंके पाटील राहणार आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर जिल्हाध्यक्ष आणि आमचे दीपकाबा साळुंके यांना सांगोला विधानसभेवर कोणत्याही परिस्थितीत आमदार म्हणून निवडून आणण्याचा संकल्प महाभिषेक सह सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे तसेच शिवनेत्र बहिर्जी नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं विविध सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्तबगार व्यक्तींचा सन्मान सोहळा आयोजित करण्याचं ठरवलंय विशेषतः आद्य क्रांतीवीर राजीव माजी नाईक यांच्या जीवन कार्यावर सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात येणार आहे तसेच नामवंत शाहीर आद्य क्रांतिकारक राजीव माजी नाईक यांच्या जीवनपटावर आधारित अंगावर शहारे आणणारा पोवाडा सादर करणार आहेत विशेषतः या सोहळ्यासाठी राज्यातून आणि परराज्यातील रामोशी समाजाचे आणि बहुजन समाजातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत तरी सर्व ग्रामस्थांनी या विशेष सोहळ्यात सहभागी व्हावे असं प्रतिपादन माजी आमदार दीपकाबा साळुंकी पाटील यांचे खंदे समर्थक आणि रामोशी समाजाचे समाजसेवक राजाभाऊ गुजले यांनी केलंय सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला ला, न्यू ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा